नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कमी साहित्यामध्ये भाजून घेतलेल्या ओल्या मटारची भाजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर मटारची भाजी करण्यासाठी आपण इथं घेतलेला आहे ताजे ताजे हिरवेगार मटार असे सोलून घेतलेले आहेत एक मोठी वाटी. त्याचसोबत घेतलेला आहे दोन मोठे कांदा चिरून घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, आलं लसूण घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, पाव चमचा शहाजिरे, चार लवंग आणि एक विलायची घेतलेली आहे. अशा प्रकारे काळं तिखट घेतलेलं आहे. बाकीचं आपण बघूया. तर आता आपण हा मटार थोडासा भाजून घेऊया. तर इथं घेतलेला आहे आपण मिक्सरचं भांडं. तर यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा, आलं लसूण हे सर्व वाटून घेऊया मिक्सरला आपण. पेस्ट करून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण वाटून घेतलेला आहे. तर आपण मटर भाजून घेऊया. एक दोन मिनिटच भाजायचं आहे आपल्याला, जास्त नाही. मटारला फक्त चटके बसेपर्यंत आपल्याला भाजून घेऊया आपण. तर इथं छान असं आपलं मटर भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे डाग पडलेले आहेत, काढून घेऊया. तर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल टाकून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार टाकू शकताय. तेल टाकून घेतलेलं आहे आपण. तर यामध्ये टाकून घेऊया घेतलेला खडा मसाला. खडा मसाला टाकून झाला की कांदा टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊया. फिरवून घेऊया. याचमध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ. तेलामध्ये टाकून घ्यायचं जेणेकरून कांदा टोमॅटो लवकर फ्राय होईल.
यामध्ये टाकून घेऊया थोडीशी हळद, काळं तिखट, सर्व मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण फ्राय करून घेऊया, शिजवून घेऊ. मसाला फ्राय होत आला की यामध्ये टाकून घेऊया पाणी थोडंसं आणि हा मसाला छान असा शिजवून घेऊया. तर इतके वाटीभर मी मटार घेतलेले आहेत. हे मिटार मटार आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. अशा प्रकारे जाडसर आपण हे मटार वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय मसाल्याला पण असं छानपैकी तेल सुटलेलं आहे. तर आपल्या मसाल्याला मस्त असं बघू शकताय तुम्ही किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये टाकून घेऊया आपण भाजून घेतलेले मटार, मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेतलेला आहे आपण. तर यामध्ये टाकून घेऊया पाणी. एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये टाकून घेऊया बारीक करून घेतलेली मटारचं वाटण. हे वाटण आपण याच्यासाठी बारीक केलेलं आहे वाटाण्याचं, तर आपली ग्रेव्ही असं मस्त छान दाटसर होते, पाण्यासारखी होत नाही आपली मटारची भाजी त्यासाठी. तर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आपण काही वगैरे घालणार नाही, त्यासाठी आपण भाजून घेतलेला मटार थोडासा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. अशा प्रकारे भाजी केली तर छान लागते. तर या भाजीमध्ये आपण वाटून घेतलेला मटार टाकलेला आहे, सर्व मिक्स करून झालेलं आहे आपल्या इथं. आणि एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही हवं तर पाण्याचा कमी जास्त वापर करू शकताय. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकताय. तर आपण इथं फक्त कांदा, टोमॅटो आणि वाटून घेतलेला मटार टाकलेला आहे. एक पाच ते सहा मिनिट आपण याची बारीक उकळी काढून घेऊया. गॅस बारीक करूया मध्यम आणि पाच ते सहा मिनिटांनी बघूया.
तर इथं आपल्या भाजीला उकळी पण येत आलेली आहे. फिरवून घेऊया, गॅस बंद करूया आणि मस्त इथं आपला मटार पण शिजलेला आहे. तर गॅसवरून काढून घेऊया. तर भातासोबत खाण्यासाठी मी अशा प्रकारे ही मटारची भाजी बनवलेली आहे, जास्त दाटसर केलेली नाही. तर अशा प्रकारे खाली काढून घेतलेला आहे आपण, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त असं छान अशी आपली इथं ओल्या मटारची भाजी तयार झालेली आहे. एकदम पातळ पण झालेली नाही. काढून घेऊया प्लेटमध्ये. तर इथे आपण कोणते जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही, फक्त खडा मसाला टाकलेला आहे. तर अशा प्रकारे मस्त इथं आपली ओल्या मटारची भाजी तयार झालेली आहे, काढून घेतलेली आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.